सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे खोड, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे खोड. ज्ञानेश्वर वाचे पोथी मुक्ताबाई करे फोड, ज्ञानेश्वर वाचे पोथी मुक्ताबाई करे फोड. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे पान, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे पान. ज्ञानेश्वर वाचे पोथी मुक्ताबाई ठेवे ध्यान, ज्ञानेश्वर वाचे पोथी मुक्ताबाई ठेवे ध्यान. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला. सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे शेंडे, सोन्याचा पिंपळ त्याला सुवर्णाचे शेंडे. ज्ञानेश्वराच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे, ज्ञानेश्वराच्या पाठीवर मुक्ता भाजती मांडे. सोन्याचा पिंपळ आहे का कोणाच्या गावाला? आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला, आळंदी वतन मुक्ताबाईच्या भावाला.